मित्रांनो, जय शिवराय. आपल्यासोबत आहे शेवाळे आबा आणि एक प्रसिद्ध गाडा मालक आणि या बैलगाडा क्षेत्राला तारणारा हिरा असं म्हटलं जाईल आणि वेगवेगळ्या उपाध्या आबांना आहे. आणि पहिली मुलाखत आहे आबा तुमची माझ्या चॅनलवरती पहिली मुलाखत आहे, त्याच्यामुळं तुमचं अभिनंदन.
नमस्कार.
काय सांगाल आबा, आजचं नियोजन सांगा. पाखऱ्या आणि हरण्याची गाडी चांगली गाडी पळाली, 2 नंबरला गाडी उतरली.
हो, गाडी काय झालं होतं, एक 2-3 वेळा ठरलं हाणायचं आणि काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळं कॅन्सल व्हायचं.
बरं
पण बाईंचा बैल आणि आमचा बैल म्हणजे एका घरातलीच बैल असल्यासारखे बैल आहेत, त्याच्यामुळं ती कधी पण पळू शकतात एकत्र.
बरं.
आणि आजचं पण त्या पद्धतीनेच हाणायचं ठरलं. आज सहजासहजी पायरा होऊन गेला लगेच.
कशी पळाली गाडी?
गाडी चांगली पळाली. गाडी हरण्या दोन्ही साईड कडने पळतो, त्याच्यामुळं कुठल्याही साईडला कडेला आली असते गाडी तरी काही प्रॉब्लेम नव्हता. त्याच्यामुळं आणि गाडी निम्म्यापर्यंत थोडी जेमतेम पळत होती, पण निम्म्यातनं पुढं अशी वाढत जात होती गाडी, चांगली पळत.
गाडीवरती जॉकी चोळा ड्रायव्हर्स होते.
हो, चिवळा ड्रायव्हर.
बरं. पायऱ्या करताना काय नेमकं काय बघता आबा तुम्ही? कारण हरण्या आज आपण टॉपला पळतोय आणि प्रत्येक मैदानात गुलाला ते, तुम्ही काय बघता नेमकं?
हो हो.
कारण की आता एक जुने जाणकार आहे, जुना गाडा मालक आहे.
आमच्या आमच्या ग्रुपचं असं आहे की बैल एक नंबरमध्ये पळतो किंवा काय पळतो, आपल्या बैलाबरोबर कुठल्या बैलाची गाडी जुळन व जी पळायची पद्धत असते बैलाची, कुठला बैल खुल्ला पळतो, कुठला बैल लागून पळतो, मग लागणाऱ्या बैलाबरोबर आपला बैल चांगला पळतो का खुल्या पळणाऱ्या बैलाबरोबर जास्त पळतो, त्या पद्धतीने थोडंसं निरीक्षण करून आम्ही बैल घालतो आणि मग त्या पद्धतीत गाडी चांगली पळते. मग
आजचं जे मैदान आहे, आता तुम्ही या क्षेत्रात सगळ्यात जुने आणि या बैलगाडा क्षेत्राला जर तारला असेल तर तुम्ही तारला, आणि या तुमच्या कार्यकाळात पहिल्यांदा कोणीतरी महिला आयोजक मैदान भरवती, काय सांगाल त्यांच्याविषयी?
हो. उर्मिला ताईंच्याबद्दल बोलायचं म्हणलं तर ताईंनी काय केलं की स्वतः बैलगाडी मालक स्वतः झाल्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी जे मोठे मैदान आयोजन केलेले लोकांनी ते मैदानं स्वतः बघायला जाणं, तिथनं स्वतः अभ्यास करून त्यांना बी असं वाटलं की आपणही बैलगाडी मालकांना न्याय देण्यासाठी आपण पण एखादं नियोजन करू. आणि ते नियोजन पण त्यांनी त्यांच्या नावाला साजन असं केलं.
कुठेही मैदानाला म्हणजे गालबोट लागेल असे कुठलीही गोष्ट नव्हती.
गालबोट.
सर्व सुविधा व्यवस्थित होत्या. बक्षिसामधनं सुद्धा त्यांनी सर्व घटकांना न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळं मैदान हे अतिशय चांगलं झालं आणि त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं राहील, कारण एक महिला गाडा मालक असताना त्यांचा जो त्यांच्या राहत्या ठिकाणचा गावाचा संपर्क आहे, लोक त्यांना मानतात. त्यांच्याकडनं त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन, सगळ्यांना बरोबर घेऊन जे आजचं नियोजन केलं तर त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
नक्कीच.
एक महिलेंनी एवढं स्वतः लक्ष घालून सर्व गोष्टी एकदम अतिशय चांगल्या पद्धतीने सगळी सुविधा उपलब्ध करून दिली बैलगाडा मालक आणि बैलगाडा शौकीनांना. त्याबद्दल मी अखिल भारतीय बैलगाडा मालक बैलगाडा संघटनेतर्फे मी त्यांचं आभार मानतो आणि असा चांगला खेळ त्यांनी करून दाखवला त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदनही करतो.
संघटनेचं, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचं कसं हे राहिलं, त्यांना सहकार्य राहिलं ताईंना?
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं सहकार्य असं राहिलं की बाबा काही ठिकाणी यात्रा कमिटी म्हणजे निकाल द्यायला त्यांना थोडंसं अवघड जातं. त्यात या तालुका कमिटी जी आहे इथली, त्या तालुका कमिटीने सहकार्य करून त्यांना इथं सर्व निर्णय द्यायला किंवा आणखी काही गोष्टी असतील नियोजन करताना बाकीच्या समालोचक असतील, समालोचकसुद्धा संघटनेचेच पदाधिकारी सर्व आहेत, झेंडापंच संघटनेचे आहेत. या सर्व घटकांनी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या त्यांना सहकार्य करून मैदान अतिशय देखणं मैदान पार पाडलं. आणि ह्या तालुक्याच्या संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांना मी त्यांचंही अभिनंदन करतो की अतिशय चांगलं मैदान करून दाखवलं त्यांनी.
आबा, कुठेतरी बदलाव होत चालला का? म्हणजे अगोदर लोक कानकूच करायचे मैदानात येण्यासाठी, आता महिला देखील मोठ्या हिमतीने सहभाग घेत आहे.
नाही, पारदर्शकता आली, नियमावली काटेकोर पाळली जायला लागली.
हां.
शासनाने जी अटी आणि नियम घालून दिलेले आहेत त्याचं बंदी उठल्यानंतर काही सुरुवातीच्या काळामध्ये थोडंसं अटी आणि नियम जरा पाळल्या जात नव्हत्या, भांडणाचे उपद्व्याप वाढत होते.
बरं.
तर त्याच्यातनं संघटनेने पुढाकार घेऊन काही कडक नियम व अटी, कॅमेरे असतील, सर्व सर्व गोष्टी कॅमेऱ्यात आणल्या आणि त्या कॅमेऱ्यात आल्यामुळं यात्रा कमिटीला म्हणा किंवा तालुका कमिटीवरती काम करणारे जे सदस्य आहेत संघटनेचे ह्यांना ते सोपं जायला लागलं आणि त्याच्याबद्दल कुठली शंका राहिली नाही कुणाच्या मनात. एखाद्याला वाटलं माझी गाडी बसली आणि त्यांनी जर कॅमेऱ्यात जाऊन बघितलं की माझ्या गाडीने थोड्या अंतराने मार खाल्लेला आहे तर त्याचं समाधान होतं की बाबा नाही, माझ्या गाडीने खरंच मार खाल्ला आणि तो काही न वाद घालता तो निघून जातो. याच्यामुळे एक चांगलं वळण राहिलं लागलं आहे बैलगाडा शर्यतीला. भांडण तंटा बंद झालेला आहे, वादविवाद बंद झालेला आहे, अतिशय पारदर्शक, कोणीही याच्यामध्ये मोठा बैलगाडा मालक, छोटा बैलगाडा मालक सर्वांना सारखा न्याय दिला जातो.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं शासकीय नियमाची जे अंमलबजावणी होती आहे ग्राउंड लेवलला ती अतिशय चांगली व्हायला लागलेली आहे.
हम्म. नक्कीच. आणि तुमचं जे सहकार्य आहे, एक संघटना म्हणून तुम्ही असाल, पैलवान असाल, तुमचं जे सहकार्य आहे, या सहकार्यामुळे कुठेतरी एक वेगळी दिशा या बैलगाडा क्षेत्राला आहे.
हो, आम्ही काय करतो की बाबा जे होतकरू लोक आहेत, तालुक्यात काम करणारे जे इच्छुक लोक आहेत त्यांना आम्ही सर्व गोष्टी समजून सांगतो की प्रत्येक तालुक्यात आम्ही हेच सांगतो की तुम्ही स्वतःचं काय जे आहे ना ते बाजूला ठेवायचं.
हम्म. हम्म.
आपण तिथं ज्यावेळेस आपण सगळं काम बघत असतो त्यावेळेस सर्वांसाठी आपण तिथे आहे.
हम्म, हम्म.
ह्या दृष्टिकोनातून जर काम केलं तर कुठल्याही अडचण येत नाही आणि त्या पद्धतीने सर्व लोक काम करतात आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे.
नक्कीच. आबा, जाता जाता पाखऱ्याविषयी काय सांगाल? कारण की वेळोवेळी बघतोय आपण प्रत्येक वेळेस गुलाला ते पाखऱ्या, कुठलाही पायऱ्या टाका तो गुलालातच आहे.
हो, पण आजचा दिवस थोडासा नशिबाने आमचा म्हणायचा.
हम्म.
आज बऱ्याच महिन्यांनी तिन्ही फेऱ्या आम्ही मधून पळालो <laughs> आणि बऱ्याच वेळा असं झालं की कडनी गाडी लागली, गाडी पळून लागल्यानंतर सुद्धा थोडी फॉल झाली.
बर. <laughs> हां हां.
असे चांगल्या 2-3 मोठ्या मैदान हिंदकेसरी मैदानामध्ये आम्हाला थोडासा तो प्रॉब्लेम आला, परंतु बैल पळतोय, परंतु आता नशिबापुढं कुणाचं काय चालत नाही.
हम्म. नक्कीच.
त्याच्यामुळं जे काही येईल ते आम्ही मोठ्या मनाने मान्य करतो आणि पुढं चालत राहतो. आणि बैलाबद्दल सांगायचं तर बैल आजपर्यंत आम्ही सर्व चांगल्या चांगल्या बैलांबरोबर पळालो, कुठेही मला कुठल्याही बैलाला असा कमी पळाला की वाटला नाही.
नक्कीच. हम्म. हम्म, हम्म.
आम्हाला समाधानी आहे आम्ही त्याच्या पळण्याबद्दल.
नक्कीच नक्कीच. ड्रायव्हर नेहमी तुमच्याकडे चोळा ड्रायव्हरच असता?
हो, तो लहानपणापासून आमच्याकडे
हां हां हां.
आणि जे आमचे त्यांचे नाळ जुळलेले असल्यामुळं विषयच नाही येत. आम्ही असू नसू मैदानामध्ये ते बैल पळवतात आणि बैल घरी घरापर्यंत फार पोस्ट करायला म्हणलं तरी कधी येतात, असं काय नाही.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे आमच्या घरातला घटक असासारखा आहे तो.
बर, नक्कीच. आबा, तुमचं अभिनंदन आणि भविष्यात देखील पाखऱ्याला या शुभेच्छाच असतील, कारण पाखऱ्या बघतोय दिवसेंदिवस त्याची गती वाढते, त्याच्यामुळे त्याला शुभेच्छाच असतील. धन्यवाद आबा.
धन्यवाद.